Rahaupdatenews.
आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून 50 वर्षानंतर 43 किलोमीटरचा पांझण डावा कालव्याचं होणार काँक्रिटीकरण, नूतनीकरण व विशेष दुरुस्तीस 34 कोटी रुपयांची मान्यता. पांझण डावा व मन्याड कालवासाठी आतापर्यंत एकूण 70 कोटी निधी प्राप्त. जळगाव, नाशिक, धुळे या तीन जिल्ह्यातील 14,000 हेक्टरहून अधिक क्षेत्र सुजलाम सुफलाम होणार. चाळीसगाव तालुक्याच्या हरित संजीवनीसाठी वरदान ठरलेले वरखेडे लोंढे धरणाच्या कामासाठी 1275 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता शासनानं नुकतीच दिली आहे. त्यापाठोपाठ आता आमदार मंगेश चव्हाण यांनी आपल्या कार्यकुशलतेच्या बळावर तीन जिल्ह्यांच्या 14,000 हेक्टर क्षेत्रासाठी लाभदायक असलेल्या पांझण डाव्या कालव्याच्या काँक्रिटीकरण, नूतनीकरण या विशेष दुरुस्तीमध्ये 34 कोटी खर्चास मान्यता शासनाकडून मिळवली आहे. मागील वर्षी देखील त्यांनी पांझण डावा कालवा व मन्याड उजव्या कालव्याच्या काँक्रिटीकरण, नूतनीकरण या विशेष दुरुस्तीसाठी 36 कोटी निधी मंजूर करून त्याचं काम देखील सुरू झालं होतं. त्यात नवीन 36 कोटींची भर पडल्यानं आतापर्यंत एकूण 70 कोटी निधी यासाठी मिळालाय. शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांच्या हक्काचं पाणी पोहोचवण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडून कायमच होत असलेले प्रयत्न व भरीव योगदानातून तालुका सुजलाम सुफलाम होत असल्यानं तालुक्यातून त्यांचे या धडाडी विकास कामाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार गिरीश महाजन यांचे आभार मंगेश चव्हाण यांनी मानलेत व चाळीसगाव तालुक्यातून मंगेश चव्हाण यांचे विकास कामाचं कौतुक करण्यात आलंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.